नमस्कार, मी आज पुरणाची पोळी बनवून दाखवणार आहे. तव्यावरची पुरणाची पोळी, एकदम सुंदर पुरणाची पोळी बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं? एक वाटी डाळ घेतली, एक वाटी पीठ घेतलं, एक वाटी गूळ घेतला, ही जायफळची पावडर करून घेतली, मीठ घेतलं कणिक भिजायला, तेल घेतलं कणिक भिजायला थोडंसं थोडंसं डाळमध्ये टाकेल. तर आता आपण डाळ धुवून घेऊ. पाणी टाकू त्याच्यात 2 इंच वरती पाणी टाकू. त्याच्यात थोडं तेल टाकू, वरती ओतू येऊ नये तेवढ्यासाठी. कुकरचं झाकण लावू. आता दोन किंवा 3 शिट्ट्या होऊ देऊ. आता कुकर लावला, आता 3 शिट्ट्या होऊ देऊ. तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊ. हे बघा, कणिक टाकले एक वाटीभर. त्याच्यात थोडं तेल टाकायचं, 2-2.5 चमचे, छोटे चमचे. ते चांगलं एकजीव करून घेऊ. आणि हे मीठ टाकलं, 1 चमचाभर मीठ आहे. आणि हे पीठ आहे ना, नुसतं गव्हाचं पीठ आहे. मी वस्त्र गाळ करून घेतलं, कपड्याने गाळून घेतलं आणि मग घेतलं. मी मैदा अजिबात टाकलेला नाही. हे बघा, एकदम मऊ पीठ भिजलं. हे बघ, एकदम मऊ. आणि आता ते ओल्या फडक्याने झाकून देऊ, मग ते छान पुरणपोळीसाठी तयार होईल. हे बघा, असं झाकून देऊ. 4 शिट्ट्या झाल्या, आपण गॅस बंद करू आणि गार झाल्यावर शिट्ट्या झाल्या. आता आपण उघडून घेऊ. आता हे कटाच्या आमटीसाठी डाळ ओतून घेऊ, पाणी सगळं काढून घेऊ.
चाळणीने चाळून घेऊ. करू. गरम केली का, तूप टाकून गरम केलं का पुरण, त्याच्याने पोळी चविष्ट लागते आणि पोळी 8 दिवस पण खराब होत नाही. आता आपण गॅस पेटवू. गॅस मोठा केला. आता त्याच्यात पुरण टाकू. जायफळ टाकू. जायफळ टाकल्यामुळे पोळी चवीला तर चांगली लागतेच, परंतु पोळी खाल्ल्याचा त्रास होत नाही. पोळी पचायला हलकी होते आणि चव पण खूप छान येते. असं पातळसर पीठ लागतं त्याला. आणि मग असा गोळा तोडून घेऊ आपण आणि असा छान मळून घेऊ. हे बघा, आणि असं पिठामध्ये बुडून आणि मग हे करू आपण, लाटायला घेऊ. आता पुरण जास्त घातलं तरच पोळी छान येते, खायला पण चव भारी लागते मग. हे बघा, आणि असं हे सगळं चारी गोल सगळं हे करून घ्यायचं मोदकासारखं. हे बघा, आणि वरचा भाग असा काढून घ्यायचा गोल फिरून, गोल फिरून असा काढून घ्यायचा. हलक्या हाताने पोळी लाटायची, लाटणं दाबून अजिबात फिरवायचं नाही, एकदम हलक्या हाताने फिरवायचं. जेवढी बारीक केली तेवढी बारीक होती ही पोळी आणि तिला काठ अजिबात येत नाही, काठापर्यंत पुरण आहे. गॅस थोडा फुल करू. पहिला तूप सोडायचं वरून.
पोळी आता झालेली आपण काढून घेऊ.